गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. इचलकरंजी शहरातील घोरपडे परिवाराने आपल्या एक वर्षाच्या मुलाचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. ऋतुराज रवींद्र घोरपडे याचा पहिला वाढदिवस गाजावाजा न करता अनाथालय वृद्धाश्रमामध्ये जाऊन अनाथ मुले व वृद्धाश्रमातील महिला, पुरुष यांच्यासोबत साजरा केला. यावेळी अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच धान्याचे वाटपही करण्यात आलं. तसेच समाधान वृद्धाश्रम येथे साडी, कपडे व जेवणाचं साहित्य देण्यात आलं व त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात घोरपडे परिवार उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील घोरपडे परिवाराने शहराला दिशा देणारा वाढदिवस साजरा केला. ऋतुराज रवींद्र घोरपडे याचा पहिला वाढदिवस गाजावाजा न करता अनाथ व वृद्धाश्रमामध्ये जाऊन त्यांच्या परिवाराने साजरा केला. सध्या वाढदिवस म्हटलं की तामझाम व दिखावा मोठ्या प्रमाणात केला जातो व पैशाचा धुरळा केला जातो. पण रवींद्र घोरपडे यांनी आपल्या एक वर्षाच्या मुलाचा वाढदिवस आगळा वेगळ्या पद्धतीने साजरा केला. यामध्ये नवचैतन्य अनाथालय येथे जाऊन तेथील अनाथ मुलांमध्ये साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला व मुलांना खाऊ, कपडे, जेवण व शालेय साहित्य वाटप केलं. यावेळी त्या मुलांच्या चेहऱ्यावरती मोठा आनंद होता. तसेच लिंबू चौक परिसरातील समाधान वृद्धाश्रम येथे जाऊन वृद्धांना साडी, कपडे तसेच जेवण देण्यात आलं. घोरपडे परिवार यांनी तिथे असणाऱ्या वृद्धांचे पाद्यपूजनही केलं व त्यांचा आशीर्वाद घेतला. आजवर अशा पद्धतीने कोणीही वाढदिवस साजरा केलेला नाही. हा वाढदिवस घोरपडे परिवाराच्या लक्षात राहण्यासारखा आहे, असे गौरवोद्गार वृद्धांनी व नवचैतन्य अनाथालयातील अनाथ मुलांनी काढले. रवींद्र घोरपडे हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत, पण त्यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांमध्ये साजरा केल्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ऋतुराज याला पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, सतीश पंडित, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, नितीन पडियार, अनिस महालदार तसेच भागातील महिला, पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन भाजप युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष आशिषभाऊ खंडेलवाल यांनी केलं.